तर आधीच्या स्कूलमध्ये होतं होलीचं सेलिब्रेशन. तर आधी बघा आंघोळ करून वगैरे मी पाठवलेलं आणि काय अवतार झाला बघा, उगाच आंघोळ करून पाठवलं असं वाटतंय. आणि ऐकणच झालाय, जुनी कपडे नाहीच म्हणला घालायचे, नवीन कपडेच घालायची. त्यानं दोन चेंज केले टी शर्ट आणि शेवटी नवीनच घातला टी शर्ट, ऐकलंच नाही ना. आता किती घाण झाला, आता निघाल का बघ बरं बाबू ह्या नवीन टी शर्टचं.
काय थोडा दूर निघतं, साबण निघतं.
कोण म्हणलं निघतं? तू धुशील का मग?
हा
बघ बरं निघतंय का नाही. निघलं तर काय करायचं?
मार खायला लावडीच्या.
<laughs> उठून उभा दाखव कशा झालाय बाबू माझ्या, उठून दाखव ना कशा गंदू गंदू झालाय बघा.
नाही नाही. आता मी आंघोळ करणार आहे.
आता आंघोळ घालायची की नाही. हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर माझा अवतार जरा इग्नोर करा, कारण अर्जंट आम्ही निघालोय गावी आणि त्यासाठी चालली पॅकिंग. तर पॅकिंग तर मी केली, मला जेवढी आठवल तेवढी. तर मला आम्हाला गावाला जायचं म्हणलं की इथूनच सगळ्या वस्तू घेऊन जावं लागतं, कारण गावी कोण नसतं त्याच्यामुळे. तर सासरे असतात पण ते काय एवढं बघत नाहीत. तर आता मी मला जेवढं आठवल सामान तेवढं तर घेतलंय, कारण उद्या आहे होळी, होळीसाठी जातोय आणि होळी जे हे म्हटल्यानंतर होळी पुरणपोळ्या करणार, मग त्याचं सगळं साहित्य वगैरे मला इथूनच घेऊन जायचंय. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतले तुम्हाला आता दाखवते. तर इथे बघा थोडेसे कांदे, खोबरं, असं टोमॅटो वगैरे, कोथिंबीर वगैरे घेतले, कारण तिथे मिळत नाही, म्हणजे तिकडं लांब जावं लागतं, त्याशिवाय मिळत नाही सामान. दुकान पण गावात आहे पण एकदम छोटं, एवढ्या वस्तू काही मिळत नाही तिथं. तर कुकर मेन पॉईंट घेतलाय, कारण गावी कुकरच नाही. आता पोळ पुरणपोळीसाठी डाळ शिजवायची पातेल्यात लवकर शिजत नाही गॅसवर, त्यासाठी मग मी कुकरच घेतलाय. आता बघू हा कुकर मी बहुतेक गावीच ठेवेन, बघू आता कसं काय होतंय. तर ह्या पिशवीमध्ये घेतलेत आमची कपडे, कारण एकाच दिवसासाठी जायचंय त्याच्यामुळं, तरी पण एवढी कपडे घेतलेत बघा. आणि याच्यामध्ये बघा पोहे आणि साबण, काथ्या वगैरे सगळं, बिस्किट वगैरे काय काय लागेल ते सगळं मुलांना खायला वगैरे घेतलंय. आणि डाळ वगैरे, गूळ वगैरे पुरणपोळीसाठी जे लागतंय ते. तर इथं घेतलं हे गव्हाचं पीठ आणि तिथं ज्वारीचं पीठ घेतलंय थोडं, कारण गव्हाचं पीठ लागेल पुरणपोळीसाठी आम्हाला तिथं गेल्यानंतर जेवण बनवायला. तर याच्यामध्ये शेंगा, तर ह्या शेंगा म्हटलं थोड्याशा वाळवा येतील उन्हातून मग फोडायला, कारण त्या थोड्या हे झालेत सुकलेत. तर या पिशवीमध्ये घेतलेत बघा मेकअपचं साहित्य. मेकअपचं म्हणजे आपल्याला रेग्युलर लागतं तेच, सनस्क्रीन वगैरे आहे माझी, बॉडी लोशन, कारण गावाला थंडी असती तर वॅसलीन वगैरे, बांगड्या वगैरे काय काय. आता होळी म्हटल्यानंतर साडी नेसणार आणि मग साडीवरती घालायला बांगड्या वगैरे घेतले. त्याच्यामध्ये सगळं साहित्य, आराध्याच्या बँगल्स माझ्या वगैरे सगळं असं. तर हे सगळं सामान ह्या पिशवीमध्ये घेतले आणि इथं यांची बॅग आहे ती त्यांची ते भरतात. आणि अवतार खरंच इग्नोर करा, कारण दिवसभर माझी एवढी धावपळ झाली आणि कपडे पण आज भरपूर होते धुवायला, त्याच्यामुळे मला लय वैताग आला. कारण आज आदिराजची म्हणजे गोधडी पण धुवायची होती, गोधडी वगैरे धुतले. मशीनचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे मशीनला लावू शकत नाही. सगळी कपडे मी हातानंच धुतलेत, त्यामुळे आज लय धावपळ झाली माझी. आणि बाहेर पण तिथं एक पिशवी मी आराध्याची आधीची खेळणी आहे ती इथं खेळतच नाहीत ती लोकं. मग म्हटलं गावाला तरी खेळतील, गावालाच ठेवायला येईल ती, युजफुल तिकडंच होईल. तर मग ती एक घेतली आणि एक चपल्यांची पिशवी आहे ती पण एक घेतली आहे. ह्याला चपल्या जुन्या आहेत त्या, म्हटलं रेग्युलर गावाला वापरायला होतील, कारण गावाला चांगल्या चपल्या लगेच खराब होतात, तुटतात दगडातनी वगैरे ह्याच्यातनं चालताना. मग ते एक घेतलंय. तरी पुरणासाठी चाळण, तरी माझी चाळण आहे नेलेली दुसऱ्यांतर, ती आता ही चाळण पण मी घेऊन जाणार नाही, कारण गावाला गेलं पुरणपोळी करायची म्हणली का हे नसतंय. आणि त्याच्यामुळे मग आता म्हटलं इथूनच घेऊन जावं, कोणाचं मागायचं बाजूला पण एवढं कोण राहत नाही, सगळे मुंबईलाच असतात आणि कोणाच्या घरी मागायचं, त्याच्यामुळे आता इथूनच सगळं घेऊन जाते. तर बघू आता हे सामान आठवल तसं एक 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 घेऊन जाते. तर फायनली तुम्हाला कळेलच नंतर तिथं गेल्यावर काय काय घेतलंय ते. या सगळ्या बॅगा आणि सामान जे न्यायचं आहे ते. तर फायनली साडे दहा वाजता निघालो आम्ही आणि आता बघू ट्रॅफिक वगैरे काय असतंय, काय कसं काय होतंय आणि मग किती वाजता पोहोचतोय वगैरे ते कंटिन्यू करा. तर मग पहाटेच्या आम्ही पावणे चार वाजता बघा पोहोचलोय घरी. तर जस्ट उतरलोय आणि इथे शेतामध्ये हायब्रेड केले लोकांनी, तर तिथे डुक्कर वगैरे डुकरे येतात खायला, त्याच्यामुळे बघा मागं आवाज बघा कसा येतोय. तर इथे लोकांनी हायब्रेड केली आणि हायब्रेड डुकरं वगैरे येतात रात्रीची. आपण पाखरं वगैरे कसे आणतो तसा आवाज रेकॉर्ड केलाय आणि तो रात्रभर लावतात. तर आले आले आम्ही खूप घाबरलो, म्हटलं असला आवाज कसला येतोय.
हा.
मी तर लवकर उतरलंच नाही गाडीतनं, एकतर पूर्ण अंधार होता आणि असा आवाज आला एकदम हा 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 असा पाखरं वगैरे आपण आणतो तसं ज्वारीवरची वगैरे.
काय?
तर नंतर आता बघा आम्ही घरात आलो, आबा उठून बसलेत आणि इथे आलोय आता आम्ही. ते बॅगा आणतात, ते येत आहेत बॅगा घेऊन. तर पहाटेच्या चार वाजता यांना भूक लागलेली सगळ्यांना. तर बघा काय चाललंय.
पहाटेच्या चार वाजता काय खायचं चाललंय?
व्हिडिओ तुझा बंद काय?
ए,
पडलं तुला पडलं मला नाही पडलं ते पडलं.
तुमचं काय चाललंय?
तर उद्यापासून गावाकडचा व्लॉग येईल. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.